नमस्कार दादा.
नमस्ते दादा, बोला.
कुठून आले आहेत?
बारामती.
बारामती, प्रॉपर बारामती का?
हा, शिरसोप, बारामती शिरसोप.
शिरसुफळ बारामती.
हम्म.
किती शेळ्या घेतल्या आता?
तेरा.
तेरा शेळ्या घेतल्या. काय भावाने घेतल्या?
प्रति शेळी सतरा हजार रुपयांनी घेतली.
सतरा हजार प्रमाणे.
परमाने.
टोटल गाभण शेळ्या घेतल्या?
हा, गाभण.
तेरा शेळ्या.
हो.
कस काय वाटली क्वालिटी तुम्हाला?
एकदम एक मस्त क्वालिटी.
एक नंबर ना क्वालिटी?
हम्म. हो.
बघा आकाश दादा पूर्ण गाभणा शेळ्या दिले चढावा गाड्या. दादा ते ना इकडं मुकरदम आहेत. दादा ते धुळ्याला आले होते, तिकडं त्यांच्या कस्टमरांकडं बुलेरो गाडी आणली त्यांनी, तिकडं लावली आहे मंदिराकडं गाडी. गाडी पण लावतो तुम्हाला. आपल्या भरोश्यावर त्यांनी एक फोन केला की बा सोनूभाऊ, तुमच्या हाताने आम्हाला शेळ्या द्या. आपण त्यांना टॉप क्वालिटी काढून दिली आहे. फक्त सतरा हजार प्रमाणे शेळ्या दिल्या आकाश दादा. थोड्या कच्च्या आहे फक्त शेळ्या. हो, तीन तीन साडेतीन तीन महिन्याच्या गाभणा शेळ्या येतील. पूर्ण टॉप क्वालिटी. पाणी चालू झालं आहे, शितोडी येऊ राहिली बारीक बारीक. बाबा, भाडं काय घेतलं?
साडे दहा हजार.
साडे दहा हजार का?
दौंडचे.
दौंड का? दोनशे ऐंशी किलोमीटर शेळ्या चालल्या आकाश दादा आता या. दोनशे ऐंशी किलोमीटर. आणा आणा पटापट संजय भाई, एक जण पुढं पटापट आणा. बघा माप शेळीला घोड्याचं बच्च आहे नुसतं. हा वस्तू एकदम मोठ्या मापाची शेळी आहे. फक्त नावावर आले होते म्हणून व्यवहार घडवलाय, वापस नाही करायचं कस्टमर.
ही बघा आकाश दादा, ही गाडी आणली त्यांनी बुलेरो. ही बुलेरो गाडी आणली आहे. हे बघा, या गाडीमध्ये आले होते ते. आपल्या चाळीस गावून गाडी लावून दिली त्यांना. चाळीस गावून त्यांना गाडी लावून दिली आहे. साडे दहा हजार रुपये भाडं घेतले शिवमल्हार.
तर मित्रांनो, जसं की तुम्ही पाहिला जो सौदा घडला, टोटली जाता तेरा शेळ्या त्यांनी दिलेल्या आहेत. अं, त्यांची गाडी येऊन जवळपास शुक्रवारी त्यांची गाडी आली होती. शुक्रवारी गाडी आली त्या दिवशी आपण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून त्यांच्या शेळ्या दाखवल्या. जवळपास पस्तीस चाळीस शेळी त्यांची विकली गेली होती आणि पस्तीस चाळीस शेळ्या विकल्यानंतर त्यांनी त्या शेळ्या त्यांना दिलेल्या आहेत सतरा हजारप्रमाणे. हे सांगण्यामागचं कारण असं आहे, जो खालचा माल आहे तो तुम्हाला सोळा सतरा हजारप्रमाणे समजा भेटून जाईल, पण जो वरची टॉप क्वालिटी असते ते टॉप क्वालिटी मित्रांनो तुम्हाला अठरा हजारच्या पुढेच घ्यावं लागतं, अठरा एकोणीस वीस या पद्धतीत. जसं की तुम्ही ते सौदे पाहिले असतील. तर जशी क्वालिटी घेतली, आता ज्याचा जसा बजेट असतो तशा त्या शेळ्या काढत असतात. वरच्या शेळींसाठी वरचा दाम, खालच्या शेळींसाठी खालचा दाम. गाडी येऊन दोन तीन दिवस झाले होते. आता हा जो तुम्ही सौदा पाहिला आज म रविवार, आजचा रविवारचा तुम्ही सौदा पाहिला त्यांचावाला, गाडी आली शुक्रवारी. तो वरची जी क्वालिटी होती शुक्रवार शनिवार दोन दिवसामध्ये विकली गेलेली होती. आणि आता ही जी खालची क्वालिटी होती, खालची क्वालिटी तुम्हाला ब बघायला भेटली की सतरा हजाराप्रमाणे शेळ्या दिलेल्या आहेत. त्याच्यानंतर ह्या ज्या पाठी तुम्ही पाहतात, ह्या पाठी देखील आता हा व्हिडिओ मी शूट केलेला व्हिडिओ आहे, त्यांच्याकडनं पाठींचा व्हिडिओ शूट झालेला नाही, पण हा जो व्हिडिओ तुम्ही पाहत पाठी पाहत आहेत या पाठी देखील विकल्या गेलेल्या आहेत. त्यांच्या पाठी ह्या आठच्या आठ पाठी अकरा हजारप्रमाणे त्यांनी दिलेल्या आहेत. तर ते देखील तुम्हाला बघायला भेटेल पाठींची क्वालिटी वगैरे टोटल संपूर्ण. पुन्हा आता त्यांचे वडील खरेदीला बसले, सोनूभाऊ चव्हाण यांचे वडील खरेदीसाठी बसून गेले तिकडे, त्यांची खरेदी चालू आहे. दुसऱ्या गाडीसाठी तुम्ही संपर्क साधू शकतात. आता त्यांच्यापाशी जवळपास फक्त दहा बारा शेळ्या आहेत उरलेल्या. तर जी येणारी गाडी आहे, येणारी गाडी तुम्ही त्यांना विचारा गाडी कधी येणार आहे, गाडीमध्ये पाठी असतील, बोकड असतील, टोटल तुम्हाला माहिती भेटून जाईल त्यांच्यापासून. त्यांचा मोबाईल नंबर दिलेला आहे. गाभणी शेळ्या असतील किंवा तोलारच्या शेळ्या असतील, संपूर्ण शेळ्या वगैरे कसं काय येतील गाडीमध्ये सगळी माहिती तुम्हाला भेटून जाईल. आता तुम्ही पाहता या पाठी, ह्या पाठी देखील त्यांनी याच्यामध्ये काही दोन चार पाठी लागलेल्या होत्या, पक्क्या उमटल्या होत्या आणि दोन चार पाठी उमटलेल्या नव्हत्या, पण ते त्यांना खाली म्हणून त्यांनी दिलेल्या आहेत. टोटल अकरा हजारप्रमाणे आठ शेळ्या त्यांनी या आठ पाठी दिलेल्या आहेत. तुम्ही पाहू शकतात. फुल पावसामध्ये हे व्हिडिओ मी शूट केलेले होते आणि जे ते प अगोदरचे तुम्ही व्हिडिओ पाहिले, हे तो व्हिडिओ आजचा आहे. त्यांनी आजचा व्हिडिओ शूट केलेला आहे. आज त्यांनी त्या शेळ्या दिल्या होत्या सतरा हजाराप्रमाणे तेरा शेळ्या दिलेल्या होत्या. वरच्या चाळीस पंचेचाळीस शेळ्या विकल्यानंतर त्या शेळ्या त्यांनी दिलेल्या होत्या. तर पुढच्या गाडीसाठी त्यांच्याशी संपर्क साधा. पुढची गाडी कधी येणार आहे तुम्हाला शेळ्या घ्यायच्या असतील तर. तर धन्यवाद.